आजकाल सोशल मीडिया वापरण्याचा नाद प्रत्येकाला लागला आहे. त्याच्यामध्ये लहान असो, मोठा असो, महिला असो, पुरुष असो, तरुण असो, तरुणी असो, एखादा राजकीय नेता असो किंवा अभिनेत्री असो, अगदी त्याच पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर सगळेच जण करत आहेत. पण मात्र आजची जी गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये अशाच पद्धतीनं एक हिरोईन होती, एक सिने अभिनेत्री होती आणि ती अभिनेत्री सोशल मीडियाचा वापर करायची, सोशल मीडियावर फोटो टाकायची, व्हिडिओ टाकायची. याच माध्यमातून तिच्या संपर्कामध्ये एक तरुण आला होता, एक पुरुष आला होता आणि तो पुरुषही काही साधासुद्धा नव्हता, तो एका आमदाराचा मुलगा होता आणि तो त्या अभिनेत्रीच्या संपर्कात आला. दोघांची सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर यांनी विविध भागामध्ये भेटायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली. कधी हे लॉजवर जायचे, कधी रिसॉर्टवर जायचे, तर कधी कधी वेगवेगळ्या ठिकाणी जायचे आणि अगदी एकमेकांप्रती अशा पद्धतीनं करायचे. पण मात्र तो जो पुरुष होता तो त्या अभिनेत्रीबरोबर जबरदस्ती करायचा, तिच्यासोबत शरीर संबंध ठेवायचा आणि यामधूनच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आपल्या महाराष्ट्रातीलच आहे, पुण्यातील विमाननगर आणि मुळशी परिसरामध्ये घडलेली. पुण्यामधील याच परिसरामध्ये राहणारी एक अभिनेत्री आहे आणि ती काही चित्रपटांमध्ये, सिरियलमध्ये अशा पद्धतीनं अभिनय करते. ती अभिनेत्री म्हणून तिची ओळख आहे आणि सोशल मीडियावर फोटो टाकायची, व्हिडिओ टाकायची आणि तिला सोशल मीडियावर लाईक, कमेंट या मोठ्या प्रमाणात यायच्या. आता सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियावरच अनेकांसोबत ओळख होत असते, मैत्री होत असते. मग ही जी अभिनेत्री आहे या अभिनेत्रीची ओळख एका व्यक्तीबरोबर झाली 35 वर्षाच्या आणि त्याचं नाव आहे विराज पाटील. विराज पाटील हे एका माजी आमदाराचा मुलगा आहे आणि तो सुद्धा सोशल मीडियाचा वापर करायचा. पण मात्र विराज पाटील हा विवाहित आहे, त्याचं लग्न झालेलं आहे. पण मात्र तरीसुद्धा विवाहित असूनसुद्धा सोशल मीडियावर येणारे जे हिरोईन्सचे फोटो आहेत ते फोटो त्याला मोठ्या प्रमाणात आवडायचे, म्हणून तो लाईक करायचा आणि त्या फोटोला कमेंट करायचा. आता त्या हिरोईननं, त्या अभिनेत्रीनं सुद्धा याची प्रोफाईल चेक करून पाहिली, व्यवस्थित वाटली, सगळं काही ठीक झालं आणि या दोघांची ओळख सोशल मीडियावर झाली. आता या दोघांची ओळख सोशल मीडियावर झाली आणि तो जो व्यक्ती आहे, आरोपी आहे, हा आरोपीनं त्या अभिनेत्रीला विविध ठिकाणी भेटायला बोलवलं. कधी विमाननगर परिसरामध्ये बोलवलं, कधी मुळशी परिसरामध्ये असणारं जे रिसॉर्ट आहेत, मोठमोठे हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या ठिकाणी तिला बोलून अनेक वेळा भोगळं केलं, तिच्यासोबत जबरदस्ती केली. आता जबरदस्ती केल्यानंतर ती त्यावेळी तयार होत नव्हती, पण मात्र यानं तिला सांगितलं होतं की मी माझ्या बायकोला घटस्फोट देतो आणि तुझ्याबरोबर लग्न करतो. पण मात्र तिच्या बरोबर वारंवार असं बाहेर नेऊन, लॉजवर नेऊन असं केल्यानंतर त्या तरुणीनं, त्या अभिनेत्रीनं याच्याकडं लग्नाचा हट्ट धरला. तेव्हा मात्र त्यानं तिच्या डोक्याला बंदूक लावली आणि सांगितलं, मी तुझ्यासोबत लग्नसुद्धा करणार नाही, माझं लग्न झालेलं आहे आणि ही गोष्ट जर कोणाला सांगितली तर मग माझ्या एवढं वाईट कोणी नाही, अशी धमकी त्यानं त्या अभिनेत्रीला दिली. जेव्हा त्या अभिनेत्रीनं त्याला फोन करणं चालू केलं तेव्हा त्याने तिचे फोन उचलले नाही, तिचा मोबाईल ब्लॅक करून टाकला, फोन उचलले नाही आणि काहीच उचलले नाही. मग ही जी अभिनेत्री आहे तिनं 26 जानेवारी 2024ला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो संशयित आरोपी आहे विराज पाटील याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आणि हा जो सगळा प्रकार आहे तो 27 ऑगस्ट 2023 पासून सुरू होता आणि 20 जानेवारी 2024 पर्यंत हा सगळा प्रकार घडला. आणि याच कालावधीमध्ये ती अभिनेत्री आणि तो जो संशयित आरोपी आहे या दोघांनी कधी विमानतळ परिसरामध्ये, विमाननगर परिसरामध्ये, मुळशीच्या परिसरामध्ये जाऊन अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे. त्या अभिनेत्रीबरोबर जबरदस्ती झाली आहे असे आरोप या अभिनेत्रीनं त्या आरोपी विरोधात, विराज पाटील विरोधात लावलेले आहेत. या संपूर्ण घटनेची दखल पोलिसांनी घेतली आहे, गुन्हा नोंदवून घेतला आहे. पण मात्र यामध्ये अजूनही त्या आरोपीला अटक झालेली नाही. यामध्ये काहीतरी राजकीय हस्तक्षेप होऊ शकतो असं सुद्धा सांगितलं गेलं आहे. लवकरात लवकर पोलीससुद्धा त्या आरोपीला अटक करतील, कायदेशीर कारवाई करतील आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास या ठिकाणचे पोलीस अजून करतच आहेत. काय ते सत्य आहे आपल्याला काही दिवसात समोर येईल. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललं आहे आणि सोशल मीडिया जे आहे ते सोशल मीडियावर ज्या ओळखी होतात त्या ओळखीमधून कशा पद्धतीनं घडत आहे हे सुद्धा आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? त्या हिरोईननं त्या आरोपी विरोधात जे आरोप लावलेत, त्या व्यक्तीवर जे आरोप लावलेत, हे तिच्या तिनं सहमतीनं केलं होतं, आता तिनं त्याच्यावर आरोप केलेत का, किंवा त्या जो आरोपी आहे विराज पाटील यांनी त्या अभिनेत्रीसोबत हे अपमानाविरुद्ध केलं आहे? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.